नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया जसं तुला काही सत्य बाहेर काढता येतात ना, तसं या मंजिरीलाही काही सत्य उघड करता येतात हा. त्यामुळे आता बघ, तू हिला ओळखत नाही ना, असे म्हणून आता मंजिरी त्या ताईला सगळ्यांसमोर पुढे घेऊन येते. आता ती ताई खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मंजिरी हे सगळं काय आहे आणि ही कोण आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, थांब जय, काही सत्य तुझ्यासमोरही उघडकीस येतील, थोड्या वेळ थांब. तेव्हा मंजिरी आता लगेच त्या ताईला म्हणू लागते, हे बघ तू घाबरू नको, सगळं काही झालेलं सांग आणि इथे तुला मदत करणारे भरपूर जण आहेत, त्यामुळे घाबरायचं नाही, असे म्हणून आता मंजिरी तिला सगळ्यांना खरं खरं सांग असे म्हणू लागते. राया आज जे काय वागला ना त्यामुळे सगळेजण त्याला चुकीचं ठरवत आहेत, पण तुला खरं सांगावंच लागेल राया हे सगळं का वागला. तेव्हा लगेच आता ती बाई म्हणू लागते, तो म्हातारा माणूस मला त्रास देत होता, माझी छेड काढत होता आणि माझ्याकडे पैसे मागण्याच्या कारणावरून तो माझ्या अंगावरती येत होता, माझ्याशी खूप वाईट वागण्याचा प्रयत्न करत होता, म्हणूनच रायाभाऊने त्याला ही शिक्षा दिली. तेव्हा लगेच आता सर्व लोक रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बघितलं बघितलं राया, तू कितीही खोटं वागण्याचा प्रयत्न केला ना तरीही तू गुंड नाहीये हे मी चांगलं ओळखते आणि म्हणूनच तू त्या म्हाताऱ्या बाबाला मारत होता ना, कारण हिची छेड काढली त्याने, हो की नाही, म्हणूनच सगळ्यांसमोर ओढत आणलं, त्याला शिक्षा दिली ना, हे सगळं आम्हाला माहीत होतं, कारण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, राया चुकीचं वागू शकत नाहीये. अरे तू गुंड काय राक्षस तर बिलकुलच नाहीये, कारण तुला दुसऱ्यांचं दुःख बघवतच नाही, एखाद्याला त्रास होत असेल ना तर तुला काय करावं असं होतं आणि तू फक्त दुसऱ्यांच्या सुखासाठी धडपडत असतो, हे मला चांगलंच माहिती आहे राया. त्यामुळे ही सगळी जी नाटकं चालू आहे ना ती लवकरात लवकर बंद कर. आता मात्र जय तर इथे मंजिरीकडेच बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी आता जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जय आता तुला खरं सत्य समजलं असेल ना, कोण चुकीचं आहे आता तूच सांग बरं. जय मात्र लगेच मंजिरीकडे रागाने बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय ही ताई पोलीस स्टेशनलाही गेली होती त्या म्हाताऱ्याविरुद्ध कंप्लेंट लिहिण्यासाठी, पण तिची कंप्लेंट कोणी लिहूनच घेतली नाही. तू तर मगाशी खूपच तोऱ्यात सांगत होता ना, हा माझा एरिया आहे, मी इथला इन्चार्ज आहे, इथे असं काही चालणार नाही. मग तुला तुझ्या एरियात कायदा सुपद्धती सगळं काही चालवता येत नाही का? तिथल्या लोकांचं भलं व्हावं, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये असं वाटत नाही का तुला? तशा तर खूप कायद्याच्या गप्पा मारत असतो, मग अशा वेळेस काय झालं? अशा वेळेस कुठे गेला होता तुझा कायदा? अशा वेळेस तुझ्या पोलीस स्टेशनमध्ये का तिची तक्रार लिहून नाही घेतली? जय सांग ना. आणि आता तुम्ही सर्वजण बघा, तुमच्या डोळ्यासमोर राया चांगलं वागलेलं आहे आणि जे पोलिसांनी करायला होतं ना ते काम रायाने केले, त्यामुळे राया गुंड होऊच शकत नाही. रायाने हिची मदत केली, रायाने खरंच खूप चांगलं काम केले आणि चुकीचं काम केलंय ते पोलिसांनी. पोलीसही चुकू शकतात हो की नाही जय? असे म्हणून आता मंजिरी जयकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी हे सगळं तू अति करते हा, बंद कर हे सगळं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय अरे तू फार चुकीचं वागलाय, तू रायाला अशी शिक्षा द्यायलाच नको होती. तू रायाचे हात बांधले, त्याला गाडीला पळवलं, हो की नाही? आणि हे कायद्यात बसतच नाहीये, हे सरासर चुकीचं आहे. त्यामुळे आता सगळ्या लोकांनी बघितले आणि आता तुम्हीच सांगा सगळ्यांनी मिळून, हे जे काय वागला रायाबरोबर ते बरोबर होतं का? तेव्हा लोक म्हणू लागतात नाही, हे सगळं चुकीचं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता तुम्हीच बघा, रायाने तर हिची मदत केली, चांगलं काम केले, तरीही त्याला शिक्षा मिळाली. त्यामुळे जे कोणी चुकीचं वागलंय ना त्याला तर शिक्षा मिळायलाच हवी. आणि राया गुंड नाहीये खरं तर जय तू गुंड आहे, तू गुंडासारखी वागणूक देतोय. तेव्हा जय मात्र गप्प बसून आता मंजिरीकडेच बघत असतो. आता मात्र मंजिरी खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, आता तुम्ही सगळेजण सांगा, जयला शिक्षा व्हायलाच पाहिजे ना? आता सर्व लोक ओरडू लागतात, हो शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय आता तू रायाला सोड, सोड पटकन रायाला. तेव्हा लगेच आता इथे जय हवालदार कदमला म्हणू लागतो, कदम सोडा त्याला. आता इथे कदम लगेच रायाच्या हातातील दावं सोडू लागतो. मंजिरी मात्र डोळे भरून रायाकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरी रायाजवळ येते आणि त्याचे हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया खूपच जखमा झाल्या ना तुला, खरंच किती वार झेलतोस तू स्वतःच्या अंगावरती. आजपर्यंत माझ्यासाठी तू खूप खूप वार झेलली स्वतःच्या अंगावरती, पण कधीही मागे हटला नाही, माझ्यासाठी नेहमी धडपडत राहिला. पण आज ज्याने तुझ्या अंगावरती हे वार केलेत ना त्याला त्याच्याच चुकीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. असे म्हणून आता मंजिरी जयकडे बघू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, काय करतेस मंजिरी तू, म्हणजे तुला काय म्हणायचंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता मी जे म्हणते ते अगदी बरोबर आहे, त्यात चूक काहीच नाहीये. सामान्य माणूस जसं चुकू शकतो ना तसे पोलीसही चुकू शकतात. आणि तू तर हे सगळं जे काही वागलाय ना, रायाला गाडीला बांधून ओढत होता ना, ते चुकीचं आहे आणि ते कायद्याच्या विरोधात होतं, तरीही तू ही चूक केली, त्यामुळे तुला तुझ्या चुकीची शिक्षा व्हायलाच हवी. आता सांगा सगळ्यांनी, मी जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे ना? तेव्हा सगळे लोक आता ओरडू लागतात आणि म्हणू लागतात, हो रायाभाऊने काही चूक केली नाही आहे, त्यामुळे त्याला चुकीची शिक्षा दिली गेली, म्हणून आता जयला शिक्षा व्हायलाच पाहिजे. असे आता सगळे लोक इथे ओरडत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय साहेब आता हे बघा, पब्लिक डिमांड आहे, तुम्हाला तर मानावंच लागेल. कसं आहे ना, लोकशाहीचं राज्य आहे ना, त्यामुळे ऐकावं तर लागेलच. मग आता जनता जे म्हणते ते करावं तर लागणारच ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय मला आणि शिक्षा शक्यच नाही आहे. तेव्हा मंजिरी आता लगेच इथे जयजवळ येते आणि जयच्या कानात हळूच म्हणू लागते, रायाने ना ललिता आणि तिच्या वडिलांना सेफ जागेवरती ठेवलं आहे आणि ललिता ही तुझीच बायको आहे हे मला चांगलंच माहिती आहे जय. त्यामुळे जर तू आता हे सगळं लोकांचं ऐकलं नाही आणि रायाला जशी शिक्षा दिली तशी तू स्वतः घेतली नाही ना, तर मी जीजीसमोर तुझ्या बायकोला आणून सगळं सत्य उघड करेन ना. आता बघ तुला काय करायचंय ते. त्याच वेळेस आता लोक ओरडत असतात, शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय शिक्षा देणार आहे मला तुम्ही?
आता सगळे लोक गप्प बसतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो शिक्षा तर होणार. आता तुम्हीच सर्वजण सांगा, आता जय रायाबरोबर जे काही वागला ना ते फार चुकीचं वागला की नाही, मग आता जयला काय शिक्षा द्यायची? त्याच वेळेस आता लगेच टिपिकल म्हणू लागतो, मंजिरीताई या घोरपड्याला ना शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि याने रायाभाऊला गावात इथे पंढरपुरात फरफडत ओढत नेलं ना, पण आता याच्याच गाडीतनं मानाने रायाभाऊला घरी सोडावं लागेल. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, आणि जसं याने रायाभाऊला हाताला बांधून गाडीला ओढत नेलं होतं ना तसंच आता रायाभाऊ गाडी चालवणार आणि जयला घोरपडेला ओढत नेणार. आता मात्र जय तर सगळ्यांकडे बघूच लागतो. तेव्हा सगळे लोक म्हणू लागतात, हो ही शिक्षा व्हायला पाहिजे, ही शिक्षा व्हायला पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं चल जय चल, आता तू जसे रायाचे हात बांधले होते ना तसे आता तुझे हात बांधायचे आणि आता राया गाडी चालवणार आणि आता तू पळायचे बरं का गाडी मागे. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागते, मिस फायर जाऊ दे ना, काय गरज आहे या सगळ्याची, दे सोडून चल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया तू थांब आता, आता माझं ऐक, मी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, या गुंडाला शिक्षा व्हायलाच हवी, खरा गुंड हाय माझ्यासमोर उभा आहे ना तो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं पण मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला सांगितलेलं समजत नाही का, आणि मी जे सांगते ना तेच करायचं आहे तुला, त्यामुळे चल पटकन बांध जयचे हात. आता जय मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस राया आता दावं घेऊन येतो आणि इथे घोरपडेचे हात बांधू लागतो आणि घोरपडेला म्हणू लागतो, घोरपड्या लय उड्या मारत होता ना, आता बघ आता तुझी मस्ती जिरवणार, तू माझ्याच गावात येऊन माझ्याच गावात मला पळवत होता ना, आता बघ तुला असं पळवणार आणि तुझी अशी जिरवणार ना तर नावाचा राया तू विसरणार नाही या. आता मात्र इथे लगेच राया ते दावं गाडीला बांधू लागतो. जय मात्र शांतपणे उभा असतो. मंजिरी खूपच खुश असते. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू एक गोष्ट विसरतेस, मी तुझा होणारा नवरा आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय असणं आणि होणं यात खूप फरक आहे, अजून तरी आपलं लग्न झालं नाहीये, त्यामुळे जय तुला तर शिक्षा होणारच. राया चल गाडी चालू कर असे म्हणून आता लगेच इथे राया गाडीत बसतो. आता मात्र राया खूप हसत असतो आणि घोरपडेकडे बघत असतो. त्याच वेळेस जय मात्र खाली मान घालून उभा असतो. सगळे लोक आता जयकडे बघत असतात. आता मात्र लगेच राया गाडी चालू करणार ते समोर आता गाडीसमोरच जीजी येऊन आडवी उभी राहते. आता मात्र राया तर जीजीकडेच बघू लागतो. सगळे लोक म्हणू लागतात, का थांबली गाडी, गाडी चालू का होत नाहीये? तेव्हा मंजिरी डोकावून बघते तर गाडीसमोर जीजी उभी असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी. तरी ते जय मात्र खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, बरं झालं टायमावरती ही थेरडी आली, आता खूप मजा येणार. आता मात्र लगेच राया जीजीला बघताच गाडीतनं खाली उतरतो. तेव्हा मंजिरी पटकन पळतच इथे जीजीजवळ येते आणि जीजीला म्हणू लागते, अगं जीजी तू कशी आली, कुठे गेली होती तू, काही न सांगता असं कसं घर सोडून गेली होती जीजी, सांग ना मला किती त्रास झाला तू गेल्यामुळे.
का असं वागली होती जीजी, सांग ना, का सोडून गेली होती आम्हाला? तेव्हा लगेच आता जीजी रागवते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी त्या दिवशी तुझ्या लग्नात जो काही राडा झाला होता ना तो मला बघवला नव्हता, किती धिंगाणा घातला होता, त्याचा सगळ्याचा संताप आला होता. म्हणून मला वाटलं की मी निदान न सांगता घर सोडून गेल्यामुळे तरी तुझ्यावरती काहीतरी फरक पडेल आणि तू या गुंडाचा नाद सोडून देशील, याच्याबरोबरची मैत्री तोडून टाकशील. पण तसं नाही आहे मंजिरी, इथे मी आल्यानंतर बघते तर तेच चालू आहे, पुन्हा पुन्हा तेच चालू आहे आणि तुम्ही लोकांनी तर आता कहर केलाय. हे बघ मंजिरी, तुला मी अजूनही सांगते, वाईट माणसाच्या संगती आपल्यालाही वाईटच विचार करायला लावतात. आता बघ तू पण या गुंडाला मिळून काय करतेस, अगं जयला किती त्रास देताय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी असं नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं असं कसं नाही आहे, माझ्या डोळ्यासमोर मला सगळं काही चित्र दिसतंय आणि तेच खरं आहे. त्यामुळे मंजिरी बाद झालं, आता तुझं सगळं काही बोलणं बंद कर आणि या गुंडाच्या नादी लागणं बंद कर. आता लगेच इथे जय जवळ जीजी धावतच येते. जय मात्र जीजीकडे बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय हे सगळं काय चालू आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही कधी आलात, तुम्ही कशा आहात, बऱ्या आहात ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, जय माझ्या प्रश्नाचं हे उत्तर नाही आहे, हे सगळं काय चालू आहे आणि तू एक पोलीस असून हे सगळं का सहन करून घेतोय? तेव्हा लगेच आता जय मात्र लगेच नाटक सुरू करतो आणि म्हणू लागतो, जीजी मंजिरी माझी होणारी बायको आहे. त्या रायाने एक चूक केली होती, एका म्हाताऱ्या माणसाकडून खंडणी वसूल केली, त्याला मारहाण केली, म्हणून मी त्याला चुकीची शिक्षा दिली. पण हे मंजिरीला आवडलं नाही, म्हणून तिने मला ही शिक्षा दिली. आणि आता मंजिरीने सगळ्या लोकांसमोर मला हे सांगितलं ना, तुला ही शिक्षा घ्यावी लागेल. मग आता सगळ्या लोकांसमोर माझ्या बायकोचा अपमान मी नाही करू शकत ना, म्हणून मी ही शिक्षा घ्यायला तयार झालो जीजी. आता मात्र जीजी जयकडेच बघू लागते. मंजिरी मनाशीच म्हणू लागते, किती खोटं बोलतोय हा माणूस. तेव्हा लगेच आता इथे जय मनाशीच म्हणू लागतो, हीच वेळ आहे, लोखंड खूप तापलेलं आहे, आता हातोडा मारायला पाहिजे. या वेळेस जर नाटक केलं तर ही जीजी या मंजिरीला खूप काही सुनावेल आणि खरंच आपल्याच बाजूने ही जीजी आहे, त्यामुळे आत्ताच हात साफ करायला पाहिजे असे म्हणून आता जीजी म्हणू लागते, अरे जय पण तू मंजिरीचं हे सगळं चुकीचं ऐकतोस का? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, मी सांगितलं ना, मंजिरी माझी होणारी बायको आहे, माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे आणि म्हणतात ना बायकोने हट्ट करायचा आणि नवऱ्याने तो पुरवायचा, हे तर चांगल्या संसाराचं गुपित आहे ना. त्यामुळे जीजी मला मंजिरीचं काही राग येत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे जय तुला अजूनही मंजिरीची चूक दिसत नाहीये का? या गुंडाला मिळाली ती, या गुंडाला. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, खरं तर मंजिरी माझ्यावरती प्रेमच करत नाहीये, तिला ना माझ्याशी लग्नच करायचं नाहीये जीजी, तिला मी आवडतच नाहीये, मी इतक्या वेळा तिची मदत केली. आता तुम्ही बघा ना, एवढ्या गावात तुमची सगळ्यांची नाचक्की झाली होती तेव्हाही मी तिला मदत केली, तुम्हाला वाचवलं. जेव्हा जेव्हा रात्री अपरात्री ती घराबाहेर सापडली तेव्हा तेव्हा मी माझी ड्युटी सोडून मी तिलाच मदत केली, पण तरीही तिला मला काहीही रिस्पेक्ट द्यायचा नाही आहे आणि माझ्यावरती तिचं प्रेमही नाही, तिला मी आवडतच नाही आहे जीजी, त्यामुळे तिला तर माझ्याशी लग्नच करायचं नाही. आता तर माझ्या फक्त शरीराला जखमा होत होत्या जीजी, पण आज माझ्या मनाला जखम झाली. आता जीजी तुम्हीच सांगा, असं कोणी पोलीस ऑफिसरला शिक्षा देतं का? पण तरीही मंजिरीने मला शिक्षा दिली, माझी नाचक्की झाली, सगळ्या लोकांसमोर मला खाली मान घालावी लागली आणि माझ्या वर्दीची कोणीही चेष्टा अपमान केला ना ते मला सहन होत नाही, त्यामुळे आज माझ्या मनाला खूप खोलवर जखम झाली जीजी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू याचं काही बोलणं ऐकू नको, हे सगळं काही सांगतोय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी बास. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी, मी जे काही सांगतो ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, रायाने चूक केली होती. अगं पण त्याच वेळेस जीजी आता जोरदार दिशी मंजिरीच्या कानाखाली ओढते. आता मात्र सर्वजण इथे जीजीकडेच बघू लागतात. तेव्हा जय मात्र खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, खरं तर जय ही सगळी चूक ना माझीच आहे, माझ्यामुळे तुला हा सगळा त्रास होतोय. बघ ना या लोकांनी काय हाल केले जय तुझे, खरं तर ना शिक्षा मलाच व्हायला पाहिजे. तेव्हा आता जीजी लगेच स्वतःच्या हाताने स्वतःचे तोंड झोडू लागते. त्याच वेळेस मंजिरी आता जीजीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र जीजी कुणाचं ऐकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही स्वतःला का शिक्षा देताय, असं नका करू जीजी. त्याच वेळेस आता राया लगेच धावतच समोर येतो आणि जीजीचे हात पकडतो. तेव्हा जीजी आता रायाला बाजूला लोटते आणि म्हणू लागते, ए गुंडा, तू मला हातही लावू नको. खरं तर आज ही जी काय वेळ आली ना ती फक्त तुझ्यामुळे आली, फक्त तुझ्यामुळे. काय हवंय तुला, का माझ्या मुलीच्या आयुष्यात सारखा सारखा येतोय, काय हवंय तुला सांग ना. तेव्हा लगेच आता राया मात्र गप्प असतो आणि जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस जीजी आपल्या हातातील बांगड्या कानातले वगैरे काढते आणि म्हणू लागते, पैसा हवाय ना तुला, तुला खंडणी हवी ना, पैसा लागतो ना तुला, चल घे, चल घे, मी तुला पैसे देते. असे म्हणून सगळे दागिने आता रायाच्या हातात ठेवू लागते. त्याच वेळेस आता राय ते पुन्हा राक्षस असल्यासारखं नाटक करू लागतो आणि म्हणू लागते, ए म्हातारे, तुझ्या दागिन्यांची मला गरज नाही आहे आणि मी तुझ्या पोरीकडे नाही आलो, तुझी पोरगी माझ्या मागं लागली, त्यामुळे आधी तुझ्या पोरीला आवर, तिला सांभाळ. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काय झाले तुला, अरे का पुन्हा नाटक करतोय आणि जीजीचं बरोबर तू असं नाही वागू शकत हा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी म्हणजे अजूनही तू या कुंडाची बाजू घेते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए म्हातारे, तुझ्या पोरीला इथनं घेऊन जा, उगाच आपल्या डोसक्याचा भुगा करू नको, आधी सांगून ठेवतो मी, मी आईच्या मागं नाही लागलो, तुझी ही पोरगीच माझ्या मागं मागं यायली या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया, जीजी बरोबर नीट बोलायचा नाहीतर तुझी जीभ हसडून काढेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना ए घोरपड्या, मग तुझ्या या म्हातारीला आणि तुझ्या या होणाऱ्या बायकोला घेऊन जाईत ना, उगाच डोसक्यात जाऊ नको. असे म्हणून आता लगेच डिफिकल आणि डंकीला घेऊन राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, बघितलं जीजी कसा वागतोय हा माणूस, बघ मंजिरी अजूनही तुझे डोळे उघडले नाही का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कोण कसं वागतंय ना हे मला चांगलंच माहिती, जय तू सांगण्याची गरज नाही. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जय किती खोटं बोलतो जीजीशी, खरंच खोटारडं नावही त्याला लाजवेल एवढं खोटं वागतोय तो. नाही नाही जय, तुझं आता खरं मी जीजीसमोर आणणारच, असे मंजिरी मनाशीच म्हणत असते. तर इकडे पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता रायापाठोपाठ धावत जाते आणि रायाला म्हणू लागते, राया खरंच तू का असं वागतोय, आता तुझी ही नाटकं बंद कर आणि तू गुंड राक्षस नाही हे मला चांगलंच माहिती. तेव्हा राया आता मंजिरीवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, चल निघ ना, का माझ्या मागे येते, निघ, सोड माझा पिच्छा सोड. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच तुला तुझ्या आयुष्यात मी नकोय राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला नकोय माझ्या आयुष्यात तू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे मला काही होऊ, मी तुझ्या आयुष्यात नसले तरी तुला काही फरक पडणार नाही ना, माझ्या जीवाचं काहीही झालं तरी चालेल ना तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला काहीही घेणं देणं नाही. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच तिथेच मंदिरासमोर आता गोल असं रिंगण करून रॉकेल ओतू लागते. आता मात्र राया तिथनं निघून जाऊ लागतो. त्याच वेळेस मंजिरी आता काडीचपेटी हातात घेते आणि रायाला म्हणू लागते, राया ठीक आहे, मी तुझ्या आयुष्यात नको आहे ना, मग आता मी मला संपवते, असे म्हणून आता लगेच काडीचपेटीची काडी ओढते आणि लगेच त्या रॉकेलवरती टाकते. आता सगळीकडे आग पेटलेली असते. त्याच वेळेस राया बघू लागतो तर मंजिरीच्या अवतीभोवती सगळीकडे आग लागलेली असते आणि मंजिरी त्या आगीमध्ये असते. त्याच वेळेस राया धावत धावत येतो. आता राया मंजिरीला वाचवणार आणि मंजिरीशी कशी मैत्री करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.